लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या प्रवरा कृषीशास्त्र संस्था लोणी अंतर्गत लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील हायटेक प्रोजेक्टचे लोकार्पण संस्थेचे अध्यक्ष तथा जलसंपदा मंत्री आमदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील, अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत बोडखे, संस्थेचे सचिव भारत घोगरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरेमठ, प्रवरा कृषीशास्त्र संस्थेचे संचालक डॉक्टर उत्तमराव कदम आदीसह प्रवरा उद्योग समूहातील विविध संस्थेचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिसळ पावची आज पावभाजी झाली म्हणून तुम्ही सुखी येतात. त्याला वीज लागली आहे ना, किती केलं आज कालपासून संध्याकाळपासून. म्हणजे सगळ्यांना दिसेल काय केलं.
कुठलं आमचं ऑर्गॅनिक फार्मिंग का? हां, किती रेसिड्यू लेवल अलाउड आहे पेस्टिसाइड when you eat, want to eat, त्या रेसिड्यू लेवल किती आहे परमिसिबल आहे ते समजलं पाहिजे ना. हे नाही, म्हणजे याचा ॲडव्हान्टेज काय, रेड कॅबेज. आता ह्या जो पॉलिथिन पेपर वापरतो तुम्ही, आता आता रेड कॅबेज निघालं तर मग आता या ठिकाणी काय होऊ शकतं? कोणत्या गावचं? हां, एक वर्ष एक वर्षाला काय मिळेल काय होतं सध्या तुम्ही काय नाही, कोणती व्हरायटी आहे? हा, किती व्हरायटी ब्रोकलीची? काय काय किती व्हरायटी ब्रोकलीची तर?
आता ऑर्गॅनिक मेथड आहे का फर्टिलायझर? हां, केमिकल का ऑर्गॅनिक? केमिकल कोणतं फर्टिलायझर वापरलं आपण? बरं, पण मग लोक आता पूर्ण जो ग्रोथ आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जो आहे ना, त्याचा उपचार करतो आपण. त्यामुळं त्याच्या फर्टिलायझर काही रिलेव्हन्स नाही आहे. म्हणून तुम्ही ऑर्गॅनिक फर्टिलायझरचा किती टक्के वापर करतो आपण, म्हणजे फार्मरला काय आहे, कॉस्ट ऑफ कल्टिवेशन खूप लोड आहे, अफोर्डेबल फार्मिंगसाठी. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या कृषी महाविद्यालय, कृषी जैविक तंत्रज्ञान महाविद्यालय, मला वाटतं फूड टेक्नॉलॉजी, कृषी व्यवस्थापन महाविद्यालयाच्या वतीने आज या हायटेक नर्सरीचं आज उद्घाटन झालं आहे. आणि मला मनस्वी अतिशय आनंद झाला की प्रत्यक्ष रूपानं बदलणाऱ्या कृषी उत्पादनाच्या पद्धतीमध्ये बेस्ट ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस ज्याला म्हणतो आपण, त्या ठिकाणी मुलांनी एक चांगला अतिशय सुंदर असं हा प्लॉट तयार केलेला आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की जो हाय इन्कमिंग फार्मर आहे, हाय इन्कम फार्मर आहे, तो त्याचं एक वेगळं त्या तो आहे. लो इन्कम ग्रुपमधला जो शेतकरी आहे किंवा अतिशय कमी खर्चामध्ये उत्पादन घेणारा जो शेतकरी आहे, या सगळ्यांच्याकरता मला वाटतं हे अतिशय दिशादर्शक अशा प्रकारचा प्रकल्प आहे. मी या सगळ्या महाविद्यालयाच्या आमचे जे संचालक आहे डॉक्टर कदम आणि त्यांच्या सर्व प्राध्यापकांचं, त्यांचे असिस्टंट्स असतील, ते सर्व विद्यार्थी आहेत, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
प्रवरा परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार यमन पुलाटे, प्रवरा परिसर.